नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असं tomato saar. तर tomato saar हा खूप छान लागतो खायला, नंतर खूप छान लागतो, तर नक्की बनवा. ही रेसिपी खूप सोपी आहे. तर मी एक टोमॅटो घेतला आहे मोठा. हा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा, टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर मी हा टोमॅटोच्या मोठ्या फोडी अशा चिरून घेतल्या आहे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची. नंतर मी एक आलं घेतलं आहे, आलं बारीक बारीक चाकूने बारीक करून घेणार आहे मी. 2-4 हिरव्या मिरच्या तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 2-4. आता ह्या मिरच्या व्यवस्थित भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये याच बारीक प्युरीमध्ये टाकायच्या आहेत. नंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली बारीक चिरून. कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापून घेतलं मी. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी जिरं मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. नंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर कढीपत्ता 2 मिनटं भाजून घ्यायचा. तर हे tomato saar खूप छान लागतं खायला. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. तर टोमॅटो 2 मिनटं भाजून घ्यायचा, तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. तर हे टोमॅटोचं सार मस्त लागतं भातासोबत पोळीसोबत खा, खूप छान लागतं. नंतर टोमॅटोची प्युरी केलेली टाकून घ्यायची आणि 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. बघा किती मस्त असा कलर आला आहे टोमॅटो प्युरीला. तर याला व्यवस्थित उकळी येत आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मस्त 10-15 मिनटं उकळी काढून घ्यायची. तर हे tomato saar खूप लवकर बनतं. तर घट्ट होण्यासाठी थोडंसं बेसन टाकायचं आणि बेसनाने मस्त घट्टपणा येतो त्याला. आणि 5 मिनटं मस्त उकळी काढून घ्यायची आणि भातासोबत खायचं. तर बघा किती मस्त उकळी आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.
35.